अनंत कोटी ब्रह्मांड नायक जगतव्यापी परम परमेश्वराला पांडुरंगाला ज्यांचं चरित्र आपण ऐकलं अशा त्या कन्हैयाला नमस्कार. माऊली मुंगसाजी महाराज आणि इकडे कन्हैयाची कथा. देवानं माझ्याकडून कालच बोलून घेतलं होतं की काल कृष्ण जन्म होता आणि माऊली मुंगसाजी महाराजाचा जन्मसुद्धा गोकुळाष्टमीला झाला, कृष्ण जन्माच्या दिवशी. म्हणून गोकुळात जशा लीला केल्या तशाच माऊली मुंगसाजी महाराजांनी अनेक लीला केलेल्या आहे. गडीमध्ये काय राहिले, बारा वर्ष तप केलं, काय खाल्लं पिल्लं कोणासाठी, असे ते दोन प्रकारचे संत आहेत. एक आपण त्यांना देही संत आणि विदेही संत. आणि जन्मावर आपल्या शरीराची चिंता न करता अनेक जन्माच्या पुण्याईमुळं त्यांना तो जन्म प्राप्त होतो, त्याचं काही मापच नाही. आणि त्यांचा अधिकार आत्ताच सांगितला संताचा बाईच. म्हणून मी माऊली मुंगसाजी महाराजांच्या पायावर नमस्कार करतो. त्याचप्रमाणे गोपाल कृष्णाच्या भागवताला ग्रंथाला नमस्कार. देवीजीचे गुरु म्हणजे आमचेही गुरु समान असलेले की ज्यांचं वय ब्याऐंशी वर्षाचं आहे, पण वाटत नाही, कारण की सगळ्या गोष्टीत संयम आहे. आणि हृदयामध्ये जर आत्म्यामध्ये जर परमानंद प्राप्त झाला, कथा वाचताना ऐकताना पूर्ण बिमाऱ्या बसत नाही, पण काही बिमाऱ्या बसल्याशिवाय राहत नाही. मनाच्या बिमाऱ्या बसतात, देहाचा रोग औषध गोळ्यानं बसेल, पण मनाचा रोग जे आहे, हा मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे साधन. मन जर प्रसन्न असलं सगळी सिद्धीचं साधन आहे ते. आणि मन प्रसन्न जगात किती काही पैसा आदला असला, मला वाटते टाटा बिर्ला म्हणजे फार श्रीमंत लोक आहेत जगात, त्यांचं नाव आहे, पण त्यांना सुद्धा बिर्ला मंदिर कृष्णाचं बांधावं लागलं. त्यांना सुख मिळालं नाही, त्यांनी सगळं सुख शोधलं त्याच्यात काय असेल ते.
पण खरा आनंद त्यांना कृष्ण मंदिर बांधण्यासाठी मिळाला. तसंच आमच्या या नगरामध्ये आपल्या सर्वांच्या प्रेमामुळं, पूर्वपुण्यामुळं, आमचे राजूभाऊ मोघे परिवारानं सहकार्य केल्यामुळं इथे एक कृष्ण मंदिरही तयार झालं. मुंगसाजी माऊली, मुंगसाजी महाराज आहेत, माऊली आहेत आणि कृष्ण मंदिर आहे, देवीची मूर्ती आहे आणि त्यांच्यामुळे इथे हे सगळा सत्संग होऊन राहिला. अतिशय पुण्याची गोष्ट आहे. आणि योगायोगानं आमची देवीजी मुक्ताबाई आमचे की ज्यांचं अतिशय प्रेम आहे, ते तिसऱ्या वर्गात होतात तेव्हा त्यांनी कीर्तन ऐकलं होतं म्हणतात. आणि या मार्गाला मोठा आनंद होते आम्हाला की बाईचं हे कार्य असंच मोठं व्हावं जगात, याची गरज आहे. आता तुम्ही भागवत ऐकल्यामुळे जास्त बोलण्याची गरज नाही. एक आपण गजर म्हणू. आणि आताच संतांचं महात्म्य ऐकलं की देवाचं पोट दुखत होतं आणि त्यांनी मागितली संताच्या चरणाची माती मागितली. तर तुकडोजी महाराजांनी एका भजनामध्ये संताच्या पायाची माती किती महत्वाची असते, महाराजांना सुद्धा आता गोपिकाचं पोट दुखत होतं ते संतांच्या, आपलं देवाचं पोट दुखत होतं ते संतांच्या पायाची माती पाहिजे म्हणत होते. एका जणाला डॉक्टरनं दवाखान्यात नेलं, तेही म्हणे माझं पोट दुखते म्हणे. त्याला दवाखान्यात नेलं, मग डॉक्टरने विचारलं कसं काय दुखते पोट, काय खाल्लं होतं रात्री, काय नाही. ते म्हणे शेजाऱ्याचं घर बांधणं सुरू झालं म्हणून महापोट दुखते. हे अशा बिमाऱ्या इथं बसतात. लोकांचं बरं न दिसणे, हे पोट दुखणे, हे काय बिमारी कमी जोरदार आहे का? कामाना धंद्याची त्याचं घर तर मोठं होईलच, पण आपली भाकर कमी झाली म्हणजे आपण काय बिमार पडायचं का? म्हणून दुसऱ्याला सुख मिळालं तर आपल्याला सुख मिळालं पाहिजे. जगातले सगळे सुखी होणं हे आपला फायदा आहे. आणि संतांचं ध्येय तेच आहे, जगाच्या कल्याणा संतांच्या होते. म्हणून गोपिकाचं प्रेम किती होतं बाईनं सांगितलं, म्हणून मी सांगायची गरज नाही. म्हणून मी बाईला म्हणलं तुमचं सगळं भागवत झाल्यावर बोलतो दोन मिनिटं. म्हणतात मी तुमचे जे रेंज लागलेली आहे मग ते रेंज चालली जाते. मग त्यांची किती प्रेम की आम्ही नरकात गेलो तरी चालते. मोठे मोठे ऋषी मुनी होते, नारद मुनीच होते ना संत, त्यानंच त्याच्या पायाची माती दिली तिथे जमत होतं ना, पण ते भीत होता नरकात जायला. नारद मुनी नरकात म्हणलं की ते भीत होते की आपण नरकात काय जाऊ, दुसरा एखादा पाव. पण गोपिकाचं प्रेम किती होतं.
आणि संतात किती ताकद आहे म्हणून माऊली मुंगसाजी इथं आलेले आहेत. घंटी बाबा आहेत आपले, ब्रह्मानंद स्वामी आहेत. भाग्यवान आहोत आपण लोक. माऊली ज्ञानेश्वर महाराजांची कथा सुरू आहे, तिकडे ज्ञानेश्वर माऊली आहे. म्हणून जीवनात आरतीला नमस्कार करायला आपण इथं आलो पाहिजे रोज, आणि आपला प्रपंचही केला पाहिजे. सदा संत सेवेत वृत्ती जडू दे, है संत दुनिया में जगे तब ही रही दुनिया खड़ी, इनके प्रतापों से अभी तक नहीं नीचे पड़ी. कितना पाप है जगत में अंदाज के बाहर चला, पर संत योग के पुण्य से यह जग अभी तक ना ढला. संत आहे म्हणून जग आहे, नाहीतर जग राहिलं नसतं. म्हणून तुकडोजी महाराज म्हणतात, सदा संत सेवेत वृत्ती जडू दे, घडू दे प्रभू येवडे घडू दे. आता साधूची माती किती महत्वाची आहे. मुखी नाम हाती काम जे रंजल्यांचे, हाती मुखी नाम हाती काम जे रंजल्यांचे, चरण स्पर्श होवो नित्य मला त्याचे, नित्य मला त्याचे. हाती काम मुखी नाम हाती काम जे रंजल्यांचे, जे रंजल्यांचे, चरण स्पर्श होवो नित्य मला त्याचे. जय मुंगसाजी महाराज, नित्य मला त्यांचे. तयाची चरण धूळ, तयाची चरण धूळ, तयाची चरण धूळ अंगी उडू दे. जय मुंगसाजी महाराज. म्हणून मला खूप आनंद झाला की आमच्या सगळ्या या परिवारांना माऊली मुंगसाजी महाराज दरबारात एक कथा आणि त्यातल्या त्यात आमच्या माऊलीची कथा ठेवली. तयाची चरण धूळ, हे माऊली मुंगसाजी महाराज अंगी उडू दे, घडू दे प्रभू एवढे हे घडू दे, घडू दे प्रभू एवढे हे घडू दे, घडू दे प्रभू एवढे.
प्रभू एवढे घडू दे, घडू दे प्रभू एवढे घडू.
म्हणून आम्ही त्या नामाला कधी विसरू नाही पाहिजे. तमन्ना है यही दिल में माऊली तुम्हारे पास मर जाऊ. आमच्या या सर्व परिसरातली मंडळी देवानं एवढं सुखी दिले, सुख दिलेलं आहे यांना की यांनी जर आपल्या खिशातला खुर्दा जर काढला सगळा, एका दिवसचा चिल्लर चाल्लर खुर्दा जर काढला, आमच्या या येटाळातली परिस्थिती आहे, माऊलीची कृपा आहे आमच्यावर, असा खिशातला खुर्दा जर सगळ्या जणांना काढला वेटाळ्यातल्या या परिवारातल्या, हे सप्ताह तर काय पण एक सप्ताह त्याच्या नुसत्या खुर्द्यावरच होऊन जाईल सप्ताह. खिशातला खुर्दा सगळ्यांना काढून जर इथं टाकला तर याच्यावरच सप्ताह होत जाईल आणि कार्य वाढत राहो. कारण की मुलावर संस्कार पडतील, मुलं पुढं निर्व्यसनी. काळ बिकट पातला उठारे गड्या, काळ बिकट पातला. पुढची पिढी वाचवायची आहे आपल्याला. घर जसे त्यांच्यासाठी बांधून ठेवले तसे त्यांना संस्काराचं बंधन देण्यासाठी आणि या कथेची गरज आहे. म्हणून आमच्या तुमच्या सगळ्या मुलांना जसं पैसा कमावतो, जसं शाळेतही गेलंच पाहिजे, अभ्यासही केलाच पाहिजे, मोठं कलेक्टरही झालंच पाहिजे, परंतु हे सुद्धा कार्य त्यांना कळायला पाहिजे की आपल्या आईवडिलाची किंमत काय. बाईनं आत्ता सांगितलं मायबापाची, सकल तीर्थाची धुरे जे का माता विसरू नको रे आईबापाला. असं पुष्कळ आहे, सांगावं तेवढं कमी आहे. म्हणून कारण की जास्त बोललो तर दुसऱ्यांदा नंबर लागला पाहिजे. काही लोक एवढं बोलतात मग काय दुंभाऱ्या पुन्हा आणखीन बोलायला लावा तर बुवा वेळ खूप होते. म्हणून आणखीन एखाद्या वेळेस कुठं गेलं तर कोणाला आवडलं पाहिजे. चांगला आहे, खूप आनंद मला वाटायला लागलाय. मन आनंदाने भरले. सकाळी मी काकड्यात आलो होतो, आमचे महाराज होते पेटीवाले, आनंद आला. पकवादवाले बुवा अतिशय जोरदार गाणारे आमचे जवळच अतिशय चांगलं गातात ते, आनंदी आनंद आहे. वा, आमचे गुरु महाराज जामदारकर महाराज हरिभक्तपरायण यांची कृपा आहे. अशा सानिध्यात आम्ही आहोत. फक्त मी आता एक दोन दिवसात गावाला गेलो म्हणजे माझं येणं होणार नाही, बस थोडंफार म्हणून. पण जिथला वेळ भेटला तिथला मी प्रयत्न करतोच. आणि मग मुक्कामी गेल्यावर मग जमत नाही, तिकडे गेले की दोन दिवसचे कार्यक्रम आहेत. पाहू जसं देवाने. आता जे सक मगा गोपिकांचं प्रेम यांनी म्हटलं, तुकडोजी महाराज एका ठिकाणी म्हणतात, यह प्रेम सदा भरपूर रहे. हे प्रेम आता आम्हाला तुटू नये. तुम्हाला तर रोजच आहे महाराज, हे गाव झालं की दुसरं गाव, पण आम्हाला तर बारा महिन्यातून एकदाच माऊली मुंगसाच्या दारात भेटते ना. यह प्रेम सदा भरपूर रहे. आमच्या घरी आमचे मुलं, हे प्रेम आमच्या मुलांना मिळावं, त्यांना आई वडिलाची किंमत कळावं, ते निर्व्यसनी राहिले पाहिजे. यह प्रेम सदा भरपूर रहे, सरकार तुम्हारे चरणों में, मुंगसाजी तुम्हारे चरणों में, मुंगसाजी तुम्हारे. दिल अर्ज पेश मंजूर रहे, दिल अर्ज पेश मंजूर रहे, कन्हैया तुम्हारे चरणों में कन्हैया तुम्हारे चरणों, जामदरकर महाराज तुम्हारे चरणों में, सद्गुरुनाथ महाराज, माऊली मुंगसाजी महाराज, सब साधु संतन की जय, सब देवी देवता की, गोपाल कृष्ण भगवान की, अपने अपने माता पिता की जय. चूक भुलीची क्षमा मागतो आणि माझी इथं थांबतो. जय गुरुदेव, जय माऊली.